गोवंश हत्या बंदी कायदा दोन हजार पंधरा हा सुधारित कायदा रद्द करून त्याच्यामध्ये बदल करण्यात यावेत आणि गायींच्या हत्येसंदर्भातली बंदी कायम ठेवण्यात येऊन भाकड जनावरांचे खरेदी विक्रीचे व्यवहार पूर्ववत सुरू करण्यात यावे या मागणीसाठी कुरेश बंधूंच्या वतीने निलंगा येथे मूक मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. निलंगा येथे व्यापारी, शेतकरी व कुरेशी समाजाच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला अभिवादन करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला अभिवादन करून हजारोंच्या संख्येने सामील झालेल्या मूक मोर्चात शेतकरी, व्यापारी व कुरेशी समाजातील सर्व लोकांच्या हातात तिरंगा झेंडा व काळ्या पट्टी बांधून शासनाचा व गोरक्ष गोरक्षकाचा जाहीर निषेध करण्यात आला. उपविभागीय कार्यालयासमोर एक दिवसीय धरणे आंदोलन करण्यात आले आणि उपविभागीय अधिकारी यांच्यामार्फत महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, एकनाथ शिंदे यांना निवेदन देण्यात आले. कृषी मंत्री, मुख्य सचिव, पशुसंवर्धन अधिकारी आणि जिल्हाधिकारी लातूर यांनाही निवेदन देण्यात आले. या आंदोलनाला सामाजिक कार्यकर्ते मोहसिन खान, वंचित कार्यकर्ते सलीम सय्यद आणि सामाजिक संघटनांचा सहभाग होता. Bureau News Maharashtra Today, Nilanga.
आहे, कारण तुमची आमची अवस्था खूप विचित्र आहे. माझा एक शेर आहे अध्यक्ष साहेब, न जाने मैं उनकी आंखों में खलने लगा हूं, न जाने मैं उनकी आंखों में खलने लगा हूं, मैं अपने ही घर में मुहाजिर सा लगने लगा. मला वाटतं की महाराष्ट्रामध्ये ज्यावेळेस गोवंश हत्या बंदीचा कायदा आला त्यावेळेस सगळ्यात पहिलं आंदोलन महाराष्ट्रातलं.
विचार अपने मांडा है. ये जो मांगनी है, बहुत पहले अपन करना चाहिए था. इनका जुल्म सर के ऊपर चढ़ने के बाद अपन ने किए हैं. चलो देर से क्यों नहीं होता, ये अपनी मांगनी बहुत ज़रूरी है, करना बहुत ज़रूरी था, इसलिए मांगनी की. ये मांगनी को तमाम लोगों का भी इसका पाठिंबा है. बात दरअसल ऐसी है कि ये सरकार अपन चुनने वाली सरकार नहीं है. हमारे वंचित के भाई लोगों को बोलता हूँ, ये सरकार मशीन को आने वाली सरकार है, इसलिए हमारा दोष नहीं है सरकार की चुनने. इसलिए सरकार को पाठिंबा कभी हमारा था नहीं, ना कभी सरकार पाठिंबा रहेगा नहीं. ये सरकार को कभी पाठिंबा था भी नहीं, ना कभी सरकार को पाठिंबा रहेगा नहीं. इसलिए ये जो मांगनी है, इतना महाराष्ट्र के लेवल पर कुरैशी बिरादरी और तमाम शेतकरी लोग इतने बड़े पैमाने पर महाराष्ट्र में पहली बार इकट्ठा हुए हैं.
इतनी बड़ी मांगनी मंत्रालय तक पहुंची है कान को, उनको कुछ ना कुछ निर्णय लेना पड़ेगा. यहाँ का प्रशासन जो है ना, गोरक्षक के नाम पर और ये विश्व हिंदू परिषद के नाम पर जो सुन रहे ना, उनको भी ताकीद देना पड़ेगा, पुलिस को भी आदेश देना पड़ेगा, भाई जो नियम से है वो कार्रवाई करो आप. गो हत्या बंदी है उसको मान्य है हमारे को, बाकी कोई चीज की बंदी नहीं है. तो काला जानवर होगा उसको भी पकड़ रही, बकरियां को पकड़ रही, कहीं को पकड़ रही, ये मनमानी चल रही, कहाँ का भी आ रहा जा रहा है, ये पाबंदी होना जरूरी है. हम गो हत्या के खिलाफ में हैं, वो हम कायम है, हमारा कानून है, आइन है, उसको मानने को तैयार है, बाकी कोई चीज हम मानने को तैयार नहीं. लिहाजा आज.
वर हिंदुत्वाची बंदूक ठेवून शिकार फक्त मुस्लिमांचीच न करता हे मुस्लिमेतर जे काही व्यावसायिक आहेत त्यांची शिकार करण्याचं कटकारस्थान आणि हिंदू मुस्लिमामध्ये तेढ निर्माण करण्याचं कटकारस्थान हे शासन प्रशासन करतंय. या प्रकारचे हलकट कायदे आणून रोजगारावर रोजगारावरती गदा आणण्याचं काम हे शासन प्रशासन करतंय. यांना कळलं पाहिजे की या व्यवसायाशी संलग्न असलेले बरेच असे व्यवसाय आहेत. बेल्ट बनवला जातो, लिपस्टिक बनवलं जातं, काकणं बनवलं जातं, असे बरेच प्रोडक्ट आहेत जे या हाडापासून टिचू हाडापासून तयार केले जाऊ शकतात. परंतु हे शासनाने त्या व्यावसायिकांचं सोडा, ह्या शेतकऱ्यांचा विषय गंभीर आहे. भाकड बैल, मी म्हणलं ना, पोटाचं पोरगं दोन तीन लेकरं झालं तर पोटाचं पोर चौथं सांभाळायचं का नाही सांभाळायचं, ही अवस्था इथं आहे. हे बैल, हे भाकड बैल असतील, बाकीच्या गोष्टी असतील, ते कुठून हाताळणार? गोरक्षणाच्या नावावर फक्त आणि फक्त मुस्लिमांना टार्गेट केलं जात आहे, मुस्लिमांची शिकार केली जाते. हे कुठं ते थांबवलं गेलं पाहिजे, कारण हा समाज फक्त संविधानाच्या अखत्या असल्या कारणाने हे संयम बाळगून आहे. हे सरकार मला वाटतं की येणाऱ्या काळामध्ये माननीय मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, सत्ता पक्षातले असतील, त्या लोकांनी या बाबतीत विचार करायला पाहिजे असं माझं मत.